खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. मुंबईच्या एका आलिशान हॉटेलमध्ये आज एक जंगी पार्टी सुरू होती. मोठमोठे बिझनेसमॅन त्या पार्टीला उपस्थित होते. आजची पार्टी एका खास व्यक्तीसाठी ठेवण्यात आली होती. ती व्यक्ती जी स्वतःच्या एका वेगळ्याच दुनियेत वावरायची. ती व्यक्ती ज्याला प्रेम, भावना, आपुलकी, काळजी या शब्दांचे अर्थच माहीत नव्हते. कारण तो कोणी हिरो नव्हता, तो होता खलनायक. खलनायक म्हटलं की आपल्यासमोर एक इमेज तयार होते, ती म्हणजे बाईलवेडा माणूस, जो पैशांच्या ताकदीवर कोणालाही स्वतःच्या बेडवर खेचून आणत असावा. पण या इमेजला तो अगदी विरुद्ध होता. तो खलनायक होता, पण वेडा होता पैशांमागे. तो वेडा होता त्याच्या ध्येयामागे. एक असं ध्येय ज्याचं स्वप्न त्याने अगदी लहान असल्यापासून बघितलं होतं. त्या ध्येयाच्या मागे तो इतका वेडा झाला होता की त्याला बाकीचं कशाचंच भान राहत नसे. त्याला काहीही करून त्या ध्येयापर्यंत पोहोचायचं होतं. त्याला श्रीमंतांच्या यादीमध्ये अव्वल स्थानावर जायचं होतं आणि त्याच्या याच ध्येयामध्ये आडवं येणाऱ्या कुणालाच तो सोडत नव्हता. दिसायला सावळा असला तरी तो देखणा होता. तो म्हणजे एक धगधगती आग होती. डोळ्यात खूप सारी स्वप्न होती, हृदयात मात्र काहीच नव्हतं. ना कुणाबद्दल प्रेम, ना कुणाबद्दल आपुलकी, नाही काळजी. कारण या भावना त्याने कधी अनुभवल्याच नव्हत्या. त्याच्या नशिबात ना आईचा पदर होता, ना बापाची माया, ना भावंडांचा लळा होता, ना कुटुंबाची छाया. कारण तो एक अनाथ होता. ज्या माणसाने त्याला वाढवलं होतं त्यालाच त्याने बाप मानलं होतं. पण नंतर तोही माणूस मेला आणि तो खऱ्या अर्थाने अनाथ झाला.
सम्राट. हो, सम्राटच. त्याला जगाचा सम्राट व्हायचं होतं, म्हणून त्याने स्वतःला हे नाव दिलं होतं. लहान असताना पडेल ते काम करून त्यातून जे थोडेफार पैसे मिळायचे त्यातून त्याने शिक्षण पूर्ण केलं. कसं बसं त्याने बी कॉम पूर्ण केलं, पण नोकरी काही मिळेना. उराशी खूप स्वप्न होती, पण नशिबाची साथ काही मिळेना. हताश झालेला तो अंधाऱ्या रात्री त्या सुनसान रस्त्यावर एकटाच फिरत होता. पण त्याला हे माहीत नव्हतं की तीच रात्र त्याच्या नशिबाची चक्र फिरवणार होती. त्या एका रात्रीत जणू चमत्कार झाला आणि त्याचं आयुष्यच बदलून गेलं. आज तोच गरीब सम्राट एक यशस्वी बिझनेसमॅन म्हणून ओळखला जात होता. हातात पॉवर होती, पैसा होता, पण तरीही तो समाधानी नव्हता, कारण त्याची स्वप्न खूप मोठी होती. त्याला सगळ्यात श्रीमंत माणूस व्हायचं होतं आणि त्याचं हेच स्वप्न त्याला शांत झोपूच देत नव्हतं. पिसाटला होता तो स्वप्नांच्या मागे. त्यात त्याला रात्र आणि दिवस काहीही कळत नव्हतं. सर, या आवाजाने खिडकीजवळ उभ्या असलेल्या त्याची विचारचक्र थांबली. वीस मजली हॉटेलच्या त्या वरच्या मजल्यावर त्याच्यासाठी स्पेशल रूम बुक करण्यात आली होती, ज्याच्या भल्या मोठ्या खिडकीतून तो ते चमचमणारं मुंबई शहर बघत होता. मुंबई एक असं शहर ज्याला स्वप्नांची नगरी म्हटलं जातं. पण खरंच इथे सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात का? अर्थातच नाही. काही जण कष्ट करतात, प्रामाणिकपणे त्यांचं काम करतात, पण तरीही त्यांची स्वप्न पूर्ण होत नाहीत. पण तो मात्र त्याची स्वप्न पूर्ण करूनच राहणार होता, कारण त्या स्वप्नांशिवाय त्याच्या आयुष्यात दुसरं काहीही नव्हतं. सर, दारातून पुन्हा आवाज आला. तसं त्याने मागे वळून पाहिलं. खोलीत पूर्ण अंधार होता, अगदी त्याच्या आयुष्यात होता तसाच.
Sir, drink. दारातून एका मुलीचा आवाज आला. तसं त्याने रूमचे लाईट्स ऑन केले. लाईट्स ऑन होताच त्या दारात उभ्या असलेल्या मुलीचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि ती त्याला पाहतच राहिली. अंदाजे सहा फूट उंची असेल. रंगाने सावळा पण नाकी डोळे तरतरीत होता. पैशांचा ग्लो आता चेहऱ्यावर दिसत होता. जिममुळे बॉडी कसदार झाली होती, ज्यावर ते फॉर्मल कपडे भलतेच सूट करत होते. त्याची दाढी त्याच्या चेहऱ्याची शोभा अजूनच वाढवत होती.
Come and serve.
त्याचा घोगरा पण करारी आवाज आला. तशी ती दचकली. येस येस सर, ती गडबडून म्हणाली आणि तिने त्याच्यासाठी एक पेग बनवला. त्याने तो ग्लास हातात घेतला आणि तोंडाला लावला, पण तरीही त्याचं समाधान झालं नाही. शेवटी त्याने डायरेक्ट समोरची बाटली उचलली आणि घटाघटा करत सगळी बाटली संपवली. पार्टीत पिल्यामुळे तो आधीचाच नशेत होता आणि आता अजून नशेत गेला. ती मुलगी मात्र आता कुठून सुरुवात करू या भ्रमात उभी होती, कारण ती फक्त ड्रिंक द्यायला आली नव्हती, तर त्याची आजची रात्र रंगीन करण्यासाठी आली होती, ज्यासाठी तिला भरमसाठ रक्कमही मिळाली होती. सम्राट त्या हॉटेलच्या ओनरचा स्पेशल गेस्ट होता, म्हणून त्या ओनरने सम्राटसाठी ही सगळी व्यवस्था केली होती. पण सम्राटला मात्र याची जराही खबरबात नव्हती. हळूहळू त्याचे डोळे बंद होऊ लागले. तसा तो लडखडत बेडवर जाऊन बसला. पण त्याच्या बेडवर बसण्याचा त्या मुलीने भलताच अर्थ काढला. तसं तर हे तिचं कायमचं काम होतं, आता तर तिचीही नजर मेली होती. पण यावेळी जो माणूस तिच्या समोर उभा होता त्याला बघून ती शॉक झाली होती, कारण ज्या माणसाला आजपर्यंत तिने फक्त मॅगझिनच्या कव्हरवर, टीव्हीवर आणि पेपरमधल्या जाहिरातीत बघितलं होतं, तो आज प्रत्यक्षात तिच्या समोर उभा होता. त्यामुळे बिचारी थोडी नर्वस झाली होती. पण तिने लगेच स्वतःला सावरलं आणि मुव्हिंग टेबल बाजूला ठेवत दरवाजा बंद केला.
नशा जास्त झाल्यामुळे एव्हाना तो बेडवर आडवा होऊन पडला होता. काहीच सेकंद गेले असतील तितक्यात त्याला त्याच्या अंगावर एक स्पर्श जाणवू लागला. एक मऊ हात त्याच्या भारदस्त छातीवरून फिरत होता. सुरुवातीला नर्व्हस झालेली मुलगी आता त्याच्या स्पर्शाने मात्र उत्तेजित झाली. आता तर तिलाही तो हवा होता. पण तो तर सुन्न झाल्यासारखा नुसताच पडून होता. त्याने कसंबसं डोळ्यांची उघडझाप करत पाहिलं, पण रूममध्ये आता फक्त अंधार होता. बाहेरून येणाऱ्या उजेडाचा थोडाफार अंधुकसा प्रकाश त्या खोलीत दिसत होता. हळूहळू त्याला तिची जाणीव होऊ लागली. तसं त्याने नशेतही खाडकन डोळे उघडले आणि सगळी शक्ती एकवटून तिला स्वतःपासून बाजूला केलं.
You bitch! Just get out!
तो एखाद्या राक्षसासारखा गरजला. तशी ती घाबरली. त्याचा तो घोगरा आवाज एखाद्या लाऊडस्पीकर सारखा तिच्या कानात घुमला. कदाचित आपल्याकडून सर्व्हिस देण्यात काही चूक झाली असेल असं तिला वाटलं. तशी ती घाबरून पळतच बाहेर निघून गेली. तो कसा बसा डोक्याला पकडून उठून बसला. त्याला अजूनही काहीही दिसत नव्हतं. डोकं जड पडलं होतं. गरगरल्यासारखं वाटत होतं. थोड्या वेळानंतर पुन्हा त्याची शुद्ध हरपली. तसा तो पालथा होऊन बेडवर झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी.
हे तेजा, नऊ वाजलेत, बॉसला उठवायला हवं.
रवी म्हणाला.
बॉसची झोप मोड केल्यावर काय होतं माहितीये ना?
तेजा त्याच्याकडे बघून म्हणाला.
हो, पण खाली सगळे नाश्त्यासाठी वाट बघतायत.
रवी म्हणाला.
त्याला आता आपण काहीच करू शकत नाही. सध्या फक्त इथे उभं राहण्यावाचून आपल्याकडे दुसरा काहीही पर्याय नाही.
तेजा म्हणाला.
दोघेही सम्राटच्या खोलीबाहेर पहारा देत उभे होते. खरं तर त्याच्या उठण्याची वाट बघत होते. त्याच्या भीतीने आत जायची काही त्यांची हिंमत होत नव्हती. तितक्यात त्यांना चपलांचा आवाज आला. तसं त्यांनी त्या दिशेला वळून पाहिलं. समोरच्या व्यक्तीला पाहताच ते एकदम सरळ उभे राहिले.
सम्राट उठला नाही अजून?
त्या व्यक्तीचा करारी आवाज आला.
नाही सर, ॲक्च्युली रात्री त्यांना यायला खूप उशीर झाला होता. जवळजवळ पहाटच झाली होती, त्यामुळे झोपले असतील.
रवीने मान झुकवून उत्तर दिलं.
बाजूला व्हा,
त्या व्यक्तीचा आवाज आला. तसं दोघांनी घाबरून एकमेकांकडे पाहिलं. अर्थातच सम्राटची भीती त्यांच्या मनात होती.
तुम्ही दोघांनी ऐकलं नाही का मी काय म्हणालो? बाजूला व्हा,
ती व्यक्ती म्हणाली. तसं दोघेही विना विलंब बाजूला सरकले. त्या व्यक्तीने दरवाजा लोटला आणि आत शिरली.
सम्राट, सम्राट उठ, नऊ वाजलेत.
त्या व्यक्तीचा आवाज आला आणि त्या आवाजासोबतच दुसऱ्या क्षणाला त्याच्या शेजारचं ड्रॉवर उघडलं गेलं आणि तिसऱ्या क्षणाला जिथे ती व्यक्ती उभी होती त्या दिशेला एक फायरिंग झाली. त्या गोळीच्या आवाजाने ती व्यक्ती काही वेळासाठी दचकली. बाहेर उभ्या असलेल्या रवी आणि तेजाने दोन्ही कानांवर हात ठेवले.
सम्राट, आम्ही आहोत, आबा,
ती व्यक्ती म्हणाली. तेव्हा कुठे त्यांनी हात खाली घेतला. पालथं झोपलेला त्याने मान वर केली आणि वळून मागे पाहिलं. समोर आबांना पाहताच त्याने एक सुस्कारा सोडला आणि उठून बसला. त्याचं डोकं जड पडलं होतं. रात्रीची जरा जास्तच झाली होती. त्याने आजूबाजूला नजर फिरून पाहिलं तर त्याच्याच घरात त्याच्याच बेडरूममध्ये तो होता. त्याने स्वतःकडे पाहिलं तर विदाऊट शर्ट तो झोपलेला होता. स्वतःला या अवस्थेत पाहताच त्याला कालची रात्र आठवली आणि त्या मुलीचा स्पर्श सुद्धा आठवला.
ब्लडी रास्कल, सोडणार नाहीये मी त्या खन्नाला. त्याला काय मी बाईल वेडा वाटलो का?
सम्राटने मनातच त्या हॉटेलच्या ओनरला एक शिवी हासडली.
सम्राट, अरे ही काय अवस्था केली आहेस तू स्वतःची? आणि कुठे होतास रात्रभर?
आबा त्याला जाब विचारत म्हणाले. आबा म्हणजे दिग्विजय खानविलकर, या सगळ्या ऐश्वर्याचे मालक. पण एक वेळ अशी आली होती की ते मरणाच्या दारात असताना जवळचं कुणीही त्यांच्या मदतीला आलं नाही. त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या आणि त्यांना एका किडनीची गरज होती. पण कुटुंबातलं कोणीही त्यांना किडनी द्यायला तयार झालं नाही. त्यावेळी सम्राट जॉबसाठी भटकत होता आणि त्याला पेपरमध्ये ती बातमी दिसली. तसा तो पैशांच्या लालसेने किडनी द्यायला हॉस्पिटलमध्ये पोहोचला. नशिबाने सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्याने स्वतःची एक किडनी देऊन त्यांचा जीव वाचवला. जेव्हा दिग्विजय शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी सम्राटला बोलावून घेतलं. त्याची विचारपूस केल्यावर त्यांना समजलं की तो एक अनाथ आहे. जिथे रक्ताच्या नात्यांनी पाठ फिरवली तिथे तो परका असून त्याने आपल्याला किडनी दिली. ही गोष्ट त्यांच्या मनाला भावून गेली आणि तेव्हाच त्यांनी सम्राटला दत्तक घेतलं. आणि त्याच रात्रीपासून सम्राट हा सम्राट दिग्विजय खानविलकर झाला.
सम्राट, अरे काय अवस्था केली आहेस तू स्वतःची? कुठे होतास रात्रभर?
त्यांनी विचारलं.
आबा, पार्टीला गेलो होतो.
तो बेडवरून खाली उतरत म्हणाला.
ते सगळं ठीक आहे, पण इतका उशीर? आणि ही कोणती पद्धत, उठवायला आलेल्यांना डायरेक्ट गोळ्या घालायची?
आबा म्हणाले.
मला माहीत नव्हतं की तुम्ही आहात.
त्याने शांतपणे उत्तर दिलं. अख्ख्या जगात तो फक्त एकट्या आबांचीच इज्जत करत होता. त्यांचा शब्द शेवटचा या वाक्यावर तो चालत असे, कारण त्यांच्या हात पकडण्यामुळेच आज तो इथवर पोहोचला होता. भलेही त्यानंतर त्याने मेहनत करून त्यांचाच बिझनेस एका उंचीवर नेऊन ठेवला, पण आबा म्हणजे त्याच्यासाठी देवापेक्षा कमी नव्हते.
ठीक आहे, तुला माहीत नव्हतं मी आलोय, पण समजा मी नसतो, एखादा नोकर किंवा बाहेर उभे असलेले तेजा किंवा रवी असते, तर तू काय त्यांना गोळ्या घालणार होतास का?
आबा किंचित रागात म्हणाले.
आबा, त्यांना माहितीये मला झोपमोड केलेली आवडत नाही.
त्याने बाजूचा शर्ट उचलून अंगावर चढवत उत्तर दिलं.
सम्राट, दिवसेंदिवस तू खूपच विक्षिप्त होत चाललायस. सावर स्वतःला. झाला तेवढा पैसा पुरे आता. आणि कुणासाठी कमवतोयस तू हे सगळं? लग्न तर तुला करायचं नाहीये, मग मेल्यावर कोणासाठी ठेवून जाणार आहेस हा एवढा पैसा?
आबांनी विचारलं.
मड्यावर बांधून घेऊन जाणार आहे.
त्याने बेफिकीरपणे उत्तर दिलं आणि कपाटातून टॉवेल काढत तो सरळ बाथरूममध्ये घुसला. तसं आबांनी नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला. त्यांनी कधीही सम्राटला अनाथ असल्याची वागणूक दिली नव्हती, त्यामुळेच त्याचं हे पैसे कमवण्याचं वेड त्याने आता थांबवावं अशी त्यांची मनापासून इच्छा होती. वयाने तिशी गाठल्यामुळे आत्ता तरी त्याने लग्नाचा विचार करावा आणि सेटल व्हावं असं त्यांना वाटत होतं. पण सम्राटच्या डोक्यात लग्न हा विषय दूर दूरपर्यंत नव्हता. त्याला फक्त आणि फक्त पैसा कमवायचा होता आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता.
खाली जातोय आम्ही, लवकर अंघोळ करून नाश्त्यासाठी खाली ये.
आबा त्याला बाहेरून आवाज देत म्हणाले आणि तिथून निघून गेले.